दुष्काळातलं बोकाडेस. अरे तुझे अर्धे दात मसनात गेले, कुणाला काय बोलाव तुला कळत का?
अरे चल, याच्या नादी काय लागला?
नाही तर काय हवंय तिकडेच डांगरे.
अरे चल आपलं.
सावळ्या, तू कशा पायी खोड्या काढतो रे लोकांच्या?
ए, मी खोडी काढली का त्यांनी माझी काढली? मला सांग, मी माझ्या गाढवाचा मुका घेईन.
येड्या बोर्डाच.
शेवटी गाढव कुणाची आहेत?
हेच आहे.
आ?
नाही गाडव तुझं आहे, पण हे
नाही नाही, मला सांग, आता माझ्या गाढवाला मी लाथा मारीन नाही तर गाढवाच्या लाथा खाईन.
आता खाईल गाडवला आता.
मला सांगा पाटील, गाढव कोण आहे?
गाढव म्हणजे कोण? हा
गाढव सदा आहे.
हा
आता 3 महिने तालमीला जाऊ नका आखाड्यात. कशामुळे विचारा?
का
आरसा बघा जरा, कसा तुमचा अर्धा नारी नटेश्वर केला या सध्यानं.
आपली तुझ्या मायला. ए सध्या थांब, तू धावतो तुला, थांब.
दमना दमना ए, दमना दमना ए.
ए मायला.
आहे का नाही सगळा गाड? हे बघा बाळा हो, तरी मी तुम्हाला म्हणत असतो नेहमी, म्हणून माणसं गाढवानी वागतेत आणि तुमच्या जातीला उगाच बदनाम करतेत रे. म्हणून म्हणलं बाळा हो, कष्ट करा.
वरती मुडदा गाडला या गावच्या पोरांचा. समजा गाव सोडून रोज माझ्याच घराच्या भीतीवर येऊन मुतत्यात. आज पेकाटच मोडती एकेकाच.
सावळ्या तू येडा कुंभार.
अगो बाबो धनी काय करताय?
अरे बा मी बोंबला.
<laughs> पाणी वाटत होत होय.
मग तुला काय वाटलं काय करीत होतो मी?
<laughs> मला वाटलं गावची पोर येऊन आपल्या भीतीवर मुतत्यात का काय.
मग ते भिताडवाला करूस्तवर तू काय करीत असती?
<laughs> मी बघत असते ते कवा माझ्या कचाट्यात घावतील ते बघत असते.
काय
समजलं का?
समजलं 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 ना.
समजलं? नक्की समजलं? मग चला घरात.
अरे ते चला घरात चला घरात चला घरात करू करू तू मला एकदम लूज करून टाकलंस पार.
खरं का काय?
नाही तर काय? ए,
<laughs> अहो काय धनी, तुमच्यात तर काही बी अवसान नाही उरलं. वारं येत आणि भातकान पडतंय.
तुझ्यामुळं झालंय सगळं. अगं एका काळी कसली तब्येत होती माझी, 10-10 माठ उचलायचो मी अशी, आता 2 उचलनात मला. तुझ्यामुळं झालंय सगळं. गुरासारखं राबतो मी, तुझी काडीची मदत होत नाही मला.
काय मदत करीत नाही मी?
काय मदत करते मला?
काय मदत करीत नाही?
काय मदत करीत असते तू मला?
काय करायचंय ते सांगा.
चल माती तुडावी.
हे म्हणजे कसं झालं? माझं मलाच झालंय जड आणि शेजारी म्हणती माझं बाळणपण कर. अव ही बापेची काम
ही बापेची काय झालं ना, घेतलं ना अंग काढून. अगं मला दररोज तुडवती तशी ही माती तुडवायची, आणखीन काय?
असं मग बघाच.
हा